आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षण रद्द होणार. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस चर्चेत येत आहे. मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. येत्या दहा फेब्रुवारी पासून मनोज जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी मराठा आरक्षण आंदोलन यशस्वी होऊ नये यासाठी अनेक ट्रॅप लावले गेले, पण आम्ही ते उधळून लावले. आता पुन्हा एकदा ट्रॅप लावून आंदोलनातून बाहेर काढण्याचे षडयंत्र सुरू असल्याचे मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रातील काही दहा वीस जण सरकारी व विरोधी पक्षांची सुपारी घेऊन सतत बोलत राहतात. आंदोलनातून काय मिळालं काय नाही मिळालं असं ते सोशल मीडियावर विचारत असतात. पण हा लढा त्यांच्यासाठी नाही, हा लढा मराठा समाजासाठी आहे. सत्ताधारी व विरोधी पक्षातले लोक जाणून बुजून बोलत आहेत. जर ते इथून पुढे गप्प बसले नाहीत तर मी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांचं नाव जाहीर करेन, असा मोठा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मला बाजूला करण्यासाठी यांचे प्रयत्न चालू आहेत. माझे करोडो मराठा बांधव मला सांगत नाही तोपर्यंत मी बाजूला हटत नाही. श्रेयासाठी हे विनाकारण मध्ये घुसायला लागले आहेत. सत्तर ते पंच्याहत्तर वर्षात जे झालं नाही ते आज झाल्याने काही नेते आणि समाजात काम करणारे नेते जळत आहेत. हे ठरलेले पंधरा वीस जण आहेत, मराठ्यांच्या जीवावर खाणारे आहेत. गरीब घरातला मुलगा मराठ्यांसाठी लढतोय ही यांची सगळ्यात मोठी पोटदुखी आहे. हा मॅनेजही होत नाही, फुटतही नाही, आपलं काय होणार असा मोठा प्रश्न त्यांच्या पुढे पडला आहे, असं विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच.